नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की राहुलने पूजाला किडनॅप केलेलं असतं. पूजाने तिथूनच कलाला फोन लावलेला असतो. ही बातमी राहुलला समजते तेव्हा राहुल तिथे येऊन त्या गुंडांना मारहाण करतो. तुम्ही इथे असताना हिने फोन लावलाच कसा? तुम्ही काय करत होता? झोपा काढत होतात का? असं म्हणत कानाखाली ठेवून देत राहुलने त्यांना मारलेलं असतं. आता तो पुन्हा पूजाकडे येतो आणि पूजाला म्हणतो, तोंडातून आवाज करायचा नाही, एकदम शांत बसायचं, ओरडायचं नाही. तू चक्क इथून फोन लावलास, इतकी तुझी हिंमत झाली की राहुल राहुलच्या घरी तू चक्क फोन लावलास. तू विसरतेस वाटतं तुझ्या आईची तब्येत खराब आहे आणि इथून पुढे जर का तू अशी चालाकी केलीस तर तुझ्या आईच्या जीवनातील आजचा हा शेवटचा दिवस आहे, एवढं लक्षात ठेव, असं म्हणून पूजाला त्याने धमकी दिलेली असते. आणि याच मोबाईलवरून तू फोन लावला होतास ना, असं म्हणत त्याने तिच्या मोबाईलमधील सिम कार्ड काढून तिच्यासमोरच जाळून टाकलेलं असतं आणि फोन स्विच ऑफ केलेला असतो. आता पूजा बिचारी रडू लागते.